झालेल्या प्रकाराबद्दल माहिती झाली आपण आज एकोणस रोजी सकाळी एक साडे अकराच्या सुमारास आळेपाटा पोलीस स्टेशनला राजुरी उंच कडक या हद्दीमध्ये काही चुकीचं घडतं याबद्दल तक्रार प्राप्त झाली होती त्यानुसार आळेपाटा पोलीस स्टेशन कडून पथकास कळवण झाली भरारी पथक क्रमांक तीन आळेपाटा पोलीस स्टेशन हद्द निवडणूक निर्णय आयोगाने निवडणूक निर्णय अधिकारी यांनी नेमलेले परभी क्रमांक तीन यांनी सदरची तक्रार प्राप्त होताच सदर ठिकाणी होता। जाऊन पंचनामा केला तसेच सदर ठिकाणी जे इसम होते एक सहा इसम फिरत होते सहा इसम फिरत आहेत अशी तक्रार आलेफाटा पोलीस स्टेशनला प्राप्त झाली त्यानुसार आम्ही त्या ठिकाणी गेलो सदर इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे काही वया वगैरे होत सहा एक सहा वया होत्या त्या सदरच्या वया आम्ही ताब्यात घेतल्या आलेफाटा पोलीस स्टेशन या ठिकाणी आल्यावर सर्व टीमने त्यांची चौकशी केली सखोल चौकशी केली सदरची जे इसम फिरत होते हे बिग सोल्युशन बिग बिझनेस सोल्युशन जे बिझनेस सोल्युशन तेजस्वी विशाल आस्कर आयल्यानगर यांच्या याच्या खाली त्या ठिकाणी ते काम करत होते तसेच तक्रारदारी प्रसाद दीपक आवटी हे तक्रारदार होते कर, सदर ठिकाणी सकल चौकशी केल्याच असे निदर्शनास आले की सदर लोक ही एक कॅम्पेनिंगचं काम करत होते एक्झिट पोल संदर्भात जनतेचा कौल काय आहे किंवा काय या संदर्भात ते काम करत होते सदर इसोकडं आम्हाला कोणत्याही प्रकारचे रोख रक्कम किंवा इतर निवडणूक निवोडनुग निर्णयाच्या निवडणुकीच्या संदर्भातील किंवा राजकीय लोकांची काही गोष्टी किंवा काय असं आढळून आलेलं नाही हा पोल कोणाच्या माध्यमातून होणार म्हणजे होत होता जुन्नर तालुक्यातील वयामध्ये काय नाही सर सदर लोकांची नाव होती जनतेचा कौल कोण आलाय काय सदर लोकांचे त्यांनी मोबाईल नंबर घेतले होते तेजस्वी म्हणून वायकर त्यांच्या याच्या खाली ते त्यांचे जे प्रमुख आहेत बिग बिझनेस सोल्युशनचे त्यांच्या अध्यक्षतेखाली ते त्यांचं काम चालू होतं त्यांना आम्ही तालुक्या चौकशी केलेली त्यांच्याकडे कोणत्या प्रकारचे पैसे वगैरे आढळून आलेले नाही आमच्या युवकांकडे जी गाडी आढळून आली गाडी मात्र एक संबंधित कॉलेजची आहे ती केली का काय गाडीच्या संदर्भात आम्हाला ते ड्रायव्हर जे आले होते गाडी आम्ही आणली होती, होती। उंच खडकची ते राहणारे ड्रायव्हर आहेत तर ते तिकडून येत होते त्यांनी आम्हाला सांगितलं का त्यांनी हात केला त्या मुलांनी तेव्हा ती त्या ठिकाणी गाडी थांबलेली होती सदर ड्रायव्हर पोलीस स्टेशनला आले होते ड्रायव्हर व इतर जे सहा जण आम्ही आमच्या सोबत पोलीस स्टेशनला आणले त्यांना आम्ही या ठिकाणी आता साहेबांच्या तुरुज समज देत आहोत गाडी बोलेरो गाडी होती मालक गाडीचे ड्रायव्हर होतो मागाची गाडीची तुम्ही कारवाई केली का नाही तर मालक माहिती नाही समर्थ कॉलेज बेल्ली गाडी होती ती त्याचे ड्रायव्हर जे आहे ती उंच खडकता राहिले ते घरा घरून त्यांच्या कॉलेजला वगैरे चालले असतील ते गाडीवरती ड्रायव्हर आहेत काहीतरी समर्थ कॉलेज असं नाव होतं गाडीच्या मागे ते ड्रायव्हर आहेत त्या गाडीवर समर्थ कॉलेजची गाडी गाडी होती म्हणजे समर्थ कॉलेज असं नाव होतं समर्थ कॉलेज टायर होती मागे नाव लिहिलं होतं गाडी ड्रायव्हर जे आहे ते उंच खडक राहिले सदरची जी घटना आहे ती उंच खडकच्या परिसरात घडलेली रस्त्या लगेच गाडी पुण्याच्या मालकीची आहे का माहिती आधी करून सांगा ना सर माहीत आता डॉक्युमेंट आम्ही त्यांच्याकडून ड्रायव्हर जे आहेत त्यांच्याकडून गाडीचे सगळी आम्ही डॉक्युमेंट साहेबांनी मागवले ते आम्हाला एक थोड्या वेळा जमा करतील परंतु जी गाडी आहे ती समजू कॉलेज आहे हे आम्हाला समजते ते कॉलेजच्या उमेदवाराशी संबंधित आहे कॉलेजची गाडी आहे या गाडीमध्ये तुम्ही काय करतो गाडीत लोक नव्हती सर आम्ही ज्या वेळेस त्या ठिकाणी गेलो गाडी त्या ठिकाणी उभी होती सदर जे ड्रायव्हर आहेत गाडीचे त्यांना आम्ही विचारलं असतं त्यांनी सांगितलं आम्ही का उंच करून येत होतो त्यावेळेस त्या ठिकाणी थांबलो होतो की लोक म्हटले की आम्हाला इथं सोडाकडून रस्त्याला पुढे सकाळपासून ती गाडीमध्ये ती मुलं होती मुलं खबर काढतात मीडियात सर तसं आम्हाला निदर्शनास काय आलेलं नाही तसे आम्हाला पुरावे द्या आम्ही पुढील योग्य ती कार्यवाही करतो जर सदर जर काम करणारी आम्हाला त्या संदर्भात द्या सर आमच्याकडे अजून काही व्हिडिओ वगैरे कोणता अजून मी पाहिलेलं नाही वैयक्तिक असं जर आम्हाला काही तुम्ही दिलं तर आम्ही पुढील योग्य ती कार्यवाही करू जसं जर काय जर लोक जर कोणत्या पक्षाचे संबंधित असतील तर चुकीचं जर काही घडत असेल आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी यांना कळून पुढील योग्य ती कार्यवाही करू एक्झिट पोल काढायचं काम करू कुणाच्या संदर्भात एक्झिट पोल काढत होते मग ते ते सगळ्यांच्या संदर्भात विचारत होते वाटते बा तुमचं जनतेचा कौल मतदान तुम्ही कोणाला करणार काय किंवा या एरियात कोणाचं हो केस चाललेलं आहे किंवा काय असं ते विचारत होते अनेक अनेक मतदारसंघांमध्ये घेतला जाते सध्या बाकीच्या मतदारसंघात घेतलं जाते नाही सर माझ्याकडे फक्त आळेफाटा पोलीस स्टेशन एरिया आहे आमची एक बारा तासाच्यासाठी साठी पथक नेमलेले सकाळी आठ ते संध्याकाळी आठ त्या वेळेमध्ये जर काही तक्रारी दाखल झाल्या चुकीचं जर कुठं काही घडत असेल तर आम्ही तेवढ्या टायमिंगमध्ये मध्ये जाऊन त्या ठिकाणी असेल म्हणजे चौकशी वगैरे करून पुढे गोष्टी करत असतो आजपर्यंत म्हणजे पहिली न्यूज चॅनलचं पण काहीतरी काम चालू आहे हा न्यूज चॅनल आहे त्यांचं जनता जनता आवाज दैनिक जनता आवाज म्हणून काहीतरी न्यूज चॅनल आहे ते काम करतात त्यांचं त्यांच्या वहीची पडताळणी केली वही का तुम्ही वही मध्ये काय आढळलं हा वहीची पडताळणी केली आमच्याकडे सगळ्या वही आम्ही जमा करून घेतलेल्या आहेत सर आज आम्हाला तक्रार दाखल झाली परंतु जी मुलं होती आम्ही त्यांना विचारलं ती सहा मुलं जी भेटलीत ती बाहेरच्या जिल्ह्यातून आलेली आहेत आज सकाळी ती आलेली आहेत त्या ठिकाणी त्यांना बोलवलं होतं कॅम्पेनिंगच्या कामासाठी ते आहे ते बिग बिझनेस सोल्युशनचे ते काय करत काय ते पत्र आहे नाही त्यांची एजन्सी आहे त्यांनी बोलवलं होतं त्या ते ना। ना। जा दे ते जर सर्वे करत करत तर डेटा कशासाठी गोळा होते जनतेचा कौल कोणाकडे काय असं त्यांचा मोबाईल नंबर घ्यायची त्यांची काय कारण त्यांना साहेबांनी पण समजतात आम्ही त्यांना समजून सगळ्या गोष्टी या ठिकाणी तुम्ही जे म्हणताय ना सर आम्ही जे सायसम आहेत त्यांना साहेबांच्या समोर पी आय साहेबांच्या समोर साहेबांनी स्वतः त्यांची सकल चौकशी केलेली त्यांची आम्ही मोबाईल नंबर वगैरे सगळं काही तपासलेलं आहे त्यांना आम्ही स्पष्ट सगळं विचारलं का आहे ते आम्हाला खरं खरं सांगा तर त्या ठिकाणी त्यांच्याकडून सांगण्यात आले तक्रार आम्हाला अशी प्राप्त आली की ते विचारतात बा लोकांना कोणाला मतदान करणार आहे का हे असं विचारतात परंतु त्यांनी आम्हाला सांगितले का या संदर्भात आम्ही लोकांना हे कोणते विचारलेलं नाही का बाबा पैसे वगैरे देऊ किंवा काय अशा गोष्टी विचारलेल्या नाहीत कोण महिला आहे त्यांचं काय नाव आहे काय कर म्हणजे तेजस्वी विशाल आस्कर म्हणून आहेत आयल्या त्यांचं जे आहे आस्कर हा तेजस्वी विशाल आस्कर बिग बिझनेस सोल्युशनच्या आहेत त्या ते, त्यांच्या अंडर ती मुलं काम करत होती त्यांना आम्ही या ठिकाणी लगेच बोलून घेतलं होतं तातडीने